Pahalgam हल्ल्यानंतर भारताने मोठी कारवाई करत पाकव्याप्त काश्मीरमध्ये एअर स्ट्राईक केले. तब्बल नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचे हल्ले नष्ट करण्यात आले. या कारवाईवर प्रतिक्रिया देताना अमेरिकाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, "It is shame." Trump यांना भारताच्या एअर स्ट्राईक विषयी विचारले असता ते म्हणाले की, आम्ही याबाबत ऐकलं आहे. It is shame. अपेक्षा आहे की हे सर्व लवकरात लवकर संपेल. ट्रम्प यांच्या या प्रतिक्रियेमुळे अमेरिकाला opreshan sindoor झोंबल्याची चर्चा आहे. मात्र यामध्ये इस्रायलने उघडपणे भारताच्या कारवाईचे समर्थन केले. इस्रायलचे भारतीय राजदूत रेउवेन अझर यांनी म्हटले आहे की, आत्मरक्षणासाठी भारताने केलेल्या कारवाईचे इस्रायल समर्थन करतो. आतंकवाद्यांना हे माहीत असायला हवे की त्यांना निरपराध नागरिकांना मारून लपायला कुठेच जागा नाही. रेउवेन अझर यांनी ट्विट करताना opreshan sindoor हे हॅशटॅग देखील वापरले आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी आपल्या ट्विटरवरून भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केल्याची माहिती दिली आहे. भारताने पाकिस्तानच्या पाच ठिकाणांवर हल्ला केल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच पाकिस्तान याचे प्रत्युत्तर देईल असे देखील सांगितले आहे. भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या लष्कर ए तोयबाचे जे ए मोहम्मदचे मुख्यालय उद्ध्वस्त झाले आहे. मीडिया रिपोर्टनुसार भारताने केलेल्या स्ट्राईकमध्ये तब्बल ऐंशी ते नव्वद दहशतवादी मारले गेलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.